आणि नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आपण चाललो आता रिक्षावर, कारण काल जाम ट्रॅफिक होती, संध्याकाळचं काय गेलो नव्हतो. मग आज आलो रात्री लवकरच ना झोपलो. आता चाललो गाडीवर मस्त की गाडी मस्त की सकाळी धुली विली मस्त की अशी धुवून ठेवली, कारण आता ये नको म्हणून. चला फटाफट निघू. पाण्याची सुरुवात चांगलीच झालेली आहे. सकाळपासून उठले तसं पाणी पडतं राहत. चला या स्टँडवरती तुक्याचा नंबर आला, त्याच्या मागं सुरेशदाचा नंबर आहे, सुरेशदाच्या नंतर माझा नंबर आहे. किती आहेत? 2 3 3 आहेत. आता आपलाच नंबर येईल गाडीचा. पाणी काय थांबायचं नाव घेत नाही. रिद्धीने आज तर खाडाच केला, पाणी एवढा पडतं म्हणून. काय का नाही इकडे या उपवासाचं हे खायला आपल्याला खिचडी आणि बटाट्याचा सूप बनवलंय. इकडे बघा पाऊस किती आलाय. इथे राहू थोडी दाखव पाणी किती आलं आपल्याकडे.
हे बघा केवढा भरले. हे बघा, दिसतंय तुम्हाला? बघा केवढा पाणी भरलंय इथपर्यंत.
काय पकड,
अरे पप्पा आला.
काय पकड,
अरे जाऊ थंड आहे. बापरे पप्पा, खूप थंड आहे पाणी.
बाजू तू
पप्पा इथपर्यंत आला.
किती बाजू, मी पाणी हे करतो.
पप्पा तो बघा जातोय तिकडे गड्ड्यातनं.
हा जाईल तुझी तिथून बाजू हो. गाडी काढतो मी.
पप्पा इकडे येते पटकन.
हो हो, कवरे लावायचं.
हे बघा कुठपर्यंत गेला. हा बघा केवढा पाणी आलाय बघा इथे. पप्पा कचरा येते.
तिकडे जाणार नाही, तिकडे पाणी जाणार नाही.
पप्पा
टाकीन पाणी जाईल पण आपले.
टाकीन जाऊन दे, टाकीन जाऊन दे, टाकी साफ करू.
हा
हा तिथे जाऊ दे. पप्पा पटकन करा पटकन.
आता तिकडे पाणी नाही जायचं तर तिकडे नाही जाणार ना आता.
अरे
बाबा पिशवी आले, दोन पिशवी आले बाबा, दोन पिशवी आले, दोन पिशवी बांधायला यायला बोरकाला यायचे.
आता पहिले वेळ भरले ना.
पप्पा, घरात येतोय पाणी.
पिशव्या ना, दोन पिशव्या ना. अरे बांधाल ते बोलताना.
अरे बापरे, आता मग केवढं आलं पाणी. पाणी जाम थंडगार आहे.
चल.
आता नशीब गड्डा आहे, गड्ड्यामध्ये जाते त्या. या कचरा आला सगळा. पप्पा, घरात पाणी येतोय.
हो बेटा, झाला झाला झाला, 2 मिनिटं फक्त. काही इथे सगळा उचल.
अरे ही नुसती ओरडतो नवला
हा कोण कोणला?
तू हे काय? पण तुला फोन
हा हा हा, म्हणजे ताई तो मोबाईल बंद कर तुझा, मग त्याच्यानंतर फोन लावून दे इकडे. तर बघा सगळा पाणी अख्खा पावसाचा दादांची इकडे बघा आतमध्ये तिकडे गेटापासून सगळा माझ्या इकडे कधी एवढा भरला नव्हता.
बंद कर.
ह्यो पाणी आज माझे बघा हे कुठं लागले बघा, हे पायरीच्या वरती यायला लागले. एवढा पाणी कधी झाला नव्हता आमच्या इथं. इकडे पाणी बघा पार तिथपर्यंत गेलंय.
आता आपल्याला याचं
ताई थांब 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 थांब, कठारा कठारा बांधू पुढची पुढची वर्षात
एवढं उंच करायला लागेल ना. आपण आवडं उंच करून ना ध्यान टाकायला लागेल आपल्याला.
राहू दे, चालेल तो.
हे बघा,
इथं पाहिजे
पायऱ्या उंच करून.
इकडे बघा बालद्या आल्या लोकांच्या आमच्या दाराशी, मग आम्ही त्यांना उचलता मस्त आहे की. ये इकडे बघा छत्री दे मला, छत्री दे, ही समोरची
छत्री दे समोर, छत्री.
समोरची छत्री द्या. दाखव लोक पाणी कशी पाण्यात पित.
हे बघा केवढा केवढा पाणी भरले बघा.
आई
बघा इथे, हे बघा.
घरी ना खाली गेली.
नाही, आता हे बघा, इथून करूया, इथून करूया.
हे बघ, हे तर बघ, तो बघ. तुला तू बोलते ना, बोलते नाही, बोलू ना तुला वरती तर.
तो फेकून दे नवरा, फेकून दे नवरा, फेकून दे, फेकून दे तो डबा.
ए, ही फेक, ही फेक, ही फेक, ही फेक, ही फेक. ए, घे जाऊ दे तिकडे, तिकडे जाऊ दे.
हा, दे टाकून.
बाटल्या येतात तिथं. आतू बाटली.
अरे अरे, त्याच्या अंगावर नको मारू. त्यांची ध्यान झालं बघ.
गीताचा भरला आहे.
ये थोडासा ताई गांधी तुमचं काय असेल तर दे ना.
दांडूक काही ना
काठी काय ना ग काठी. ताई इथं रास घाण रे ताई.
अरे तिकडे घालवा.
तुला कुठं तिकडे करू? तुम्ही गाडी तिथे कशी ठेवली ती गाडी?
गटर नाही इथं कुठे? नाही नाही, गटर नाही जा, गटर नाही जा.
इथं जा, इथं काय नाही, इथं बिंदास जा, इथं काही टेन्शन नाही तुला.
ऑफिसान पाणी भरला, बाल्याने फोन केली, मग आम्ही तुझ्या रामेश्वरला. अरे अरे अरे, आता मग मी पोरांना मागा तुम्ही फोन केला का या आता पोरांना
हे बघा केवढं पाणी भरले.
गेला गेला भरले आखी लेवल.
गेला भरली.
ए बाबा काय, बाबा तिकडे कॅमेरा दाखव, बाबा इकडे दाखवतो, बाबा दाखव वरती वरती. बाबा काय ते बघ बरं टाकीन जर बोलतो, सांग बरं आमचे गेले टाकीत पाणी, सांग.
गेला टाकीन.
टाकीत पाणी गेला.
आता खाली करायला लागेल आखी.
ना तो बाबा शी ना उन्हात टाकून दे.
अरे ते याला ठेवायला तिथं ते याच्यावर
हे बघा केवढं पाणी आहे.
दाखव पाणी, हे बघ रिक्षा आणली ढकली तिकडनं त्यांनी, दाखव रिक्षा ढकली आणली ती नानानी.
हे बघा ते बघा नानानी कशी रिक्षा ढकली घालले. बघा केवढं पाणी भरले. हे बघा केवढी गंदगी आले.
ए इथून जिना करू आपण, या फोडून टाकू, इथं जिना करू, या बाया पॅक करू,
हे बघा पप्पा आले. पप्पा घ्या.
रिक्षा रिक्षा कसा कसा घेणार सर?
हे इथं जिना करू.
पाण्याचा हाय रेकॉर्ड झाला. कधी आजपर्यंत एवढा पाणी यांच्या गेटापर्यंत पण गेला नव्हता ना, किंवा माझ्या इकडे पण कधी एवढा पाणी नव्हता आला, तेवढा पाणी आज इकडे आले बघा आतमध्ये माझे पूर्ण भरले. आणि इकडे बघा सुरेखाबाईचं घर दाखवतो. ताई इकडे बघा किती भरले. बबल्या बबल्या इथं बघा किती भरले बघ. इकडे बघा इथं किती भरला बघा भाऊजींचा. इकडे बघा, अरे बापरे वाट भिजला बघा एवढं भाऊजी पोतली भरून. तर बघा इकडे सगळ्या गाड्या बघा कशा पाण्याने इकडे. ही बघा निखिलची गाडी तर पूर्ण अर्धी व्हायला होली पाण्यामध्ये, डायरेक्ट टायर फक्त थोडासा रेले जाता डुबाचा. हे बघा 2 मिनिटांचा थोडा पाणी वाढला तर टायर पण डुबल त्याचा, अर्धी गाडी पाणी गेले जाते. इकडे बघा अर्धी पाणी गाडी पाण्याने डुबली त्याची. ही शाळेतली पोरांना बघा घेऊन आली ती लोक, त्यांचे ज्याचे पॅरेंट्स आहेत ती लोक, कारण शाळेतून मग अलर्ट आलेला. नमन ये पाण्यात इथे ये मस्त की ए ये आंघोळ करे इथं, ये स्विमिंग पूल दाराशी आले. नमन स्विमिंग पूल दाराशी आले, ये लवकर. आपली रिक्षा नेऊन मिनी ठेवली कुठं माहित आहे का? इकडे वरती दाखवता बघा, वहिनींची हँड ठेवली इकडे मिनी मस्त की वरती. ती बघा कोपऱ्यान तिथं लावली रिक्षा आपली. ती बघा बघा रिक्षा तिकडे लावली आपली मस्त की. इकडे बघा सगळीकडे. ए जुगुदाला फोन केला काय? आला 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 आला, नाव घेतला ना जुगुदाला, नाव घेतला ना जुगुदाला. ए चप चप. पाण्याचा हे प्रवाह बघा, सगळी लोक पाणी बघा, ही पाण्या नेल्या निघल्या सगळी हे करायला.
दादा जेलं पाणी द्या नाही ना? हा फ्रीजला पाणी नाही लागला ना? हा आम्ही आता बसलोय उपवास सोडायला. डाल भात काय अजून नाही, केवल्या चिवड्या आहेत, मिरच्या बघा कशा झाल्या सवितानी. चला या जेवायला, उपवास सोडायला या. आणि माझी रिद्धी तिथे अभ्यास करते, अभ्यास करते आणि शाळेत जायचा पत्ता नाही.
ये बघा.
Next day, the next day, the next day.
Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच उठल्या, अजून आंघोळ बी नाही केली मी. चालल्या नाश्ता आणायला मी कौशाला. आणि पाणी काय रात्रीपासून कमी झालेला नाही. आपली टाकी पण तुम्हाला मी दाखवलीच काल नाही किती घाण झाली ती, अजून साफ नाही केली. आता पाणी येईल तेव्हा तिला ते साफ करायला लागेल. त्याच्या इकडे बघा समोर अख्खा यान पाणीच घाणच घाण दाखवतो बघा तुम्हाला. इकडे बघा घाण किती झाली आहे. इकडे बघा पाणी बघा किती घाण झाले आपल्या टाकीचा, सगळी घाण बसली सगळी आतमध्ये आहे. तिला आता अख्खी चिखल विकल आहे ना साफ करायला लागेल तो. आतमध्ये खालती बघा किती चिखल बघा, समोर बघा किती चिखल बघा, ते चिखल झालं. चला त्याच्या अगोदर आपण जाऊन येऊ, जरा नाश्ता घेऊन येऊ. चलो इकडे बघा पाणी बघा, कालपासून चालू आहे. आज तिसरा चौथा पाचचा मला वाटतं चौथा का पाचवा दिवस असेल या पाण्याचा. इकडे बघा पाण्याने कशी सुरुवात केली आहे, जोरदार एकदम. फुल पाणी भरेल वाटतं वापस. हो पाणी आला वापस इकडं, काय शपथ ना. इकडं बघा पाणी काय चालू आहे जोरदार एकदम, धुवाधार पाऊस चालू आहे, धुवाधार. चला बघू शकता इकडं कौशाला जायला लाईन बघा पूर्ण चॉकअप झालेली आहे, पूर्ण गाड्या थांबलेल्या आहेत त्या इकडे या साईडला त्या गाड्या थांबल्या, इकडे या गाड्या थांबल्या. आता रॉंग साईड मारून जायचं आपल्याला. बघू चला रॉंग साईड आपण कितपर्यंत जाता, जिथपर्यंत जाता येईल तेवढं काही जाऊ, जर नाही जाता आला तर मग आपण रिटर्न फिरून येऊ घरी. काय करशाल मग, कारण मग ट्रॅफिक असेल, हे पाणी भरलं असेल मग काही इलाजच ना त्याला. चला दाखवतो तुम्हाला. कौशाला आल्या पण इथं याचा चालू आहे मेंदूवडा आपल्या इडली. अण्णा पहिला आपल्या गावात राहायचा इकडे, आता आले तो कौशाला राहायला इकडे. पाऊस बघा आज किती पडतोय. मला वाटलं नाश्ता ना भेटणार, पण नाश्ता भेटला आपल्याला. सो आता जाऊया मस्त की घरी, नाश्ता करू आणि आपली पाण्याची टाकी साफ करायची आहे, ती पाण्याची टाकी साफ करून घेऊ आपण. कारण अजून आंघोळ नाही गेली मी, हातपाय धुल्यानं फक्त आलो इकडं नाश्ता घ्यायसाठी.
रॉंग साईडच्या येतात, कारण समोरून साईड जी येते तिकडे मुंबईला जाणारी जी आहे समोरून येणारी ती लाईनला पाणी जाम भरायला लागले वापस रोडला. त्याच्यामुळं या गाड्या सगळ्या रॉंग साईडून रिक्षा विक्षा यायला लागल्या. आता तुम्हाला दाखवता बघा समोर किती गाड्या स्लो झालेल्या आहेत तिथे त्या, आणि तिकडे बघा किती त्यांची ट्रॅफिक लागलेली आहे. का तर कारण त्याला प्रॉब्लेम एकच का पावसाचा पाणी साचलाय त्या रोडवर. इथे स्पीड ब्रेकर दोन दोन बनवले आहे. या तुम्हाला दाखवता आता. इकडे बघा इथूनच सगळ्या गाड्या रॉंग साईडून आल्यात. आणि या गाड्या बघा पाणी बघा तिकडे त्या साईडला किती साचले दाखवतो ना तुम्हाला आता पाणी किती पाणी साचले तिथे. हे आपली खरोली आहे. हे बघा इथं आता पाणी बघा किती पाणी बघा, त्या साईडून इकडं पाणी येतं. यो पाणी त्या साईडचा या साईडला येतोय. इकडे बघा किती पाणी झाले, त्याच्यामुळे गाड्या सगळ्या स्लो चालल्या त्या. इकडे बघा किती किती गाड्या जाम झाल्या बघा ट्रॉफिक. इकडे बघा किती नाही, इथं बघा या साईडला किती पाणी आलं. आता मगाशी मी गेलो इथून तेव्हा काहीच नव्हता, पण आता बघा पाणी काय. इकडे बघा ह्यो सगळा भरायला लागलेला आता संपूर्ण वापस वापस पाणी गावात यायची शक्यता असं वाटतं मला. इकडे बघा किती पाणी भरले बघा, हे बघा, हे बघा पाणी बघा. चला आपण निघलो इथून कसं तरी, आता आपण आता जाऊ घरी. शकता पाऊस बघा किती झाले आपलीकडे वापस. मला शूटिंग करता ना आली कारण गाडी चालू होती म्हणून. इकडे बघा कालच्या सारखा आज पण संपूर्ण याच्या पाणी भरला. इकडे बघा यांच्या आणि कधी पाणी नव्हतं जात, यांच्या आणि पाणी जायला लागला. इकडे काय लाईट बंद करते. इकडे बघा पब्लिक, रोडला पब्लिकच ना नाही. इकडे बघा पाणी बघा, यो आपल्या आतमध्ये पण सगळा पाणी आहे काय. हा हे बघा इकडे बघा सगळा पाणीच पाणी झाले. काय मी कचरा करता साईडला तो नाश्ता आणायला तो कौशाला एवढा पाणी भरला येता येता का मी गाडी आहे ना रोशन इकडे पाठीमागं ठेवले आता गाडी, आणि आता वापस पाणी भरले आपल्या खाली पण इथं. आता नाश्ता करताना मग खाली जाता. चला या नाश्ता करायला. गाई बघू शकता आता तुम्हाला पाणी दाखवतो. आज वापस पाण्यात कहरच केलेला आहे. आपली इथं कधी एवढा पाणी येत नव्हता. इथं बघा पाणी बघा आज आपली इथं किती आलं इथं. झालं नाही कमी का नाही? नाही ना ताई. हे बघा आवरा वरती यायला आज पाणी किती यायला बघा. इकडे बघ कमी पाणी आले आज. एकदा वापस भरला तर येऊन गेलता, साफ बी केलता मिनी, वापस होता तसा भरला. आणि आता वाजला किती माहिती का, 8:30, 8:30 ते 9 वाजला असेल आता. सगळा वापस जसा तसा सगळा अख्खा साफ केलेला वापस सगळा पाणी भरला सगळीकडे बघा. सगळं जो तो सगळे घाण बिन काढतो हे ते करतो. इकडे बघा
जास्त पाणी आला रे, जास्त आला बघ.
हो आता जास्त झाला.
अरे यार.
मगाशी पाणी भरलेला बघा, आता वापस एकदम तो पाणी पूर्ण आता हे झालेला आहे. इकडे बघा, तू ना भिजला मग भिज, आम्ही कसं भिजल्या? दादा तिकडे पण भरले का? दादा तुमच्याकडे पण भरले घरान?
आसारामा पाटील.
<laughs> चालव चालव डायरेक्ट.
आसारामा पाटील. पाय.
हे दादा पत्रवल्या ना पत्रवल्या. यो आमच्या घराजवळ पाणी बघा किती आहे. हे बघा थोडासाच बाकी आहे. ते यो टाकी तर पूर्ण भरली आहे, गाडीला लागायला बाकी थोडासाच आहे. इकडे बघा कधी एवढा पाणी नव्हता इकडे, आज पाणी बघा किती. बघा बाईचे घरान बघा, आज काल आम्ही सगळा साफ केलेला बाईनी, आणि आज होता तसा त्यांचा सोफा बिफा बघा कसा झालाय, अख्खा पूर्ण हाल बघा. त्यांचा कुत्रा बघा कुठं वर बसले खिडकीवर. इकडे पाणी बघा. भाऊजी राहू दे आता, काहीच नका करू. इकडे गाड्या बघा कशा डुबल्या अर्ध्या पाण्यात. इकडे निखिलची गाडी बघा किती पूर्ण पाण्यात डुबले. अरे कोणची मोटर चालू आहे भाऊजी, बंद करा ती. अरे पाणी येईल डबल, तो किती करशील तरी तो वापस.
चांगला आम्ही.
ए गाडी गाडी किती लावले या काय इकडे गाड्या बघ डुबल्या, इकडे गाड्या इकडे बघ, तो कचरा काढ ना. आता सध्या इथं डोक्यापर्यंत पाणी आहे. मंदिर बघा पूर्ण अर्धा मंदिर डुबल्या पाण्यामध्ये. इकडे ही गाडी बघा, ही गाडी पूर्ण पाण्यामध्ये गेली इथं. ही बघा अर्धी पाणी गाडी पाण्यात डुबली ती. तिचा नंबर प्लेटच दिसतो थोडासा फक्त. हे बघा इकडे पाणी बघा.
गवली गवली चप्पल. ही बघा, ही इकडे गाडी ही अर्धी पाण्यात डुबली, वॅगनर अर्धी पाण्यात डुबली. हे पोरांची बघा काय मस्ती चालली इथं. मजा आहे ना यांची, मजा आहे इथं बघा. अभी थोडा बाकी आहे अंदर आने के लिए. इकडे बघा, इकडे यो पाणी, इकडे यांच्या इकडे आतमध्ये पूर्ण पाणी गेलंय. भैया बच गया, बच गया तू भैया, मस्त आहे की करते इस्त्री आली पाणी एवढं आहे ना. वर्षा जाऊ, वर्षा वर्षा वर्षा. काही इथं पाणी डोक्याच्या वरती आहे. आता वरती याच्या वरती चढता इथं. या बघा, इथं वरती चढलो मी आता. गटार खुल्ला ना नाही इथं कुठं? या ये इथं गटार नाही ना.
नजारा है नजारा.
इकडे बघा, यांच्या घरात पूर्ण पाणी अख्खा. इकडे बघा, अख्खा पाणी सगळा घरानं रुमाना इकडे गेलेला आहे. या
ए श्याम पक्के.
इकडे बघा, पाणीच पाणी सर्व. तर मी रिटर्न झालो.
खूप पाणी आहे इकडे आमच्या गावात, कृपया करून.
खूप पाणी आहे ना. ही बघा कैलासची गाडी बघा कशी डुबली अर्धी. इंजन थोडासाच बाकी आहे त्याचा, कैलासचा आता डुबाचा. इकडे या गाड्या बघा, कुठं जाम पाणी आहे.
पण पाणी
मी फिरलो तिच्यात. अरे नको काढू मला, तो पाणी सगळं वापस येतच तो. गाडी काय दुसरी गाडी आता तिला लगेच चालूच नको करू ग. पाणी सगळा उतरू दे आणि एक साईडच्या डाव्या साईडच्या उचला का गाडी, मग तो कसा माहिती पिशवी लावली झाला तरी तो जल ना पाणी द्या. एक साईड उचल तिकडच्या ते साईडच्या उचलले डाव्या साईडच्या, तर मग इकडे या साईडला पाणी सगळं सायलेन्सर मध्ये गेलेलं बाहेर निघेल पाणी. बघा पूर्ण गाडी बघा अर्धी पाणी झाले आहे गाडी, सायलेन्सर वगैरे पूर्ण डुबले इथं.
हे बघा टायर बघायचं तर हे बघा आता तर पूर्ण टायर डुबला. इकडे ये गल्लीन बघा किती पाणी आहे इकडे. शब्या है शब्या, शब्या है शब्या, कैसा इधर पानी? मी कचरा करता कचरा येऊन इथं अटकते. आ रहा है अभी इधर साथ में आया था मेरे, गया वापस उधर ही. इतना अभी ये तीसरा रहेगा लगता आज पैकेट खत्म करेगा. हाँ आज पैकेट खत्म करेगा. इकडे बघा ही पाण्याची परिस्थिती आपली तर. सकाळपासून ना मी पाण्यात होतो ना, आता पण मी पाण्याच्या झाल्या ना, जस्ट आताशी मी आंघोळ केले ना, आताशी इकडे बघा तुम्हाला दाखवतो मी, इथं पाणी पडायला लागला बघा इथं समोर. अरे हा यो यो इथं पत्रा फुटला, यो यो समोरचा पत्रा फुटला आपला, तेव्हाच ते हे व्हायला लागला. ठीक आहे चल बाबा. पाऊस बघा किती, आता मगाशी आम्ही सगळा मी साफ केलता आणि इकडे बघा सगळे इकडे पाणीच पाणी झाला बघा वापर. आज हे भाऊजी आहेत ना, हे सूर्यकायचा नवरा यो सकाळपासून पाण्यात भिजतो यो ना, अजून पण बघा आता वापस सगळा भरला बघा आपली इथं. हे बघा घाण बिन पुडा बिडा इकडे बघा सगळा घाण बिन सगळी इथं, इकडे बघा सगळा भरला वापस पाण्याने.
गाईज गाईज हा तिसरा वेळ भरले.
हे बघा तिकडे पाणी बघा, तिकडनं पाणी बघा किती बघा मंदिराच्या इकडे पाणी बघा, तिसऱ्यांदा पाणी झालं आता यो. तर बघा गाई सविताने आज जेवायला नाही पण आज तिने मिसल आहे ना, मटकी मिसल आहे ना, पाव आहेत बघा या खायला आता ना. पावसाने तर पूर्ण हेच करून ठेवले यांना. आणि माझा गौरव बघा, गौरव ये गौरव. कधीपासून ना टाकी साफ करत होतो 5:30 वाजता, आता ती टाकी साफ झाली 7:30 वाजता. ही पोरीचा माझ्या बघा चालली इथं, काय करतं का त्या, काय पेंटिंग करते का माहिती ही पोर माझी. मग तिकडे तिची पण पेंटिंग चालू आहे. मी बघतो टीव्ही दाखवला असताना एवढा खतरनाक चिखल सगळा गटराचा पाणी बसला होता, तेवढा सगळा शी साफ केला मी माझ्या हाताने. आता उद्या तिला वापस एकदा साफ करायला लागेल, पाणी चांगला मारून नलाचा न मग भरायला लागेल तिला. चला.
पेंटिंग.